आता हे आपलं विहिरीकडचं वावर आहे. हे तर ह्या अगोदरच काय केलं होतं, नांगरून घेतलं होतं. आता आता इथं आपण गहू पेरला होता, त्या बाजूने मका पेरला होता आणि लसूण पण लावलेला होता. तर आता हे जो सगळं आहे, हे सगळं शेत अर्थात टाकीकडचं, ही टाकी, ह्या टाकीकडचं जे पूर्ण आहे, हे पूर्ण वावर जे आहे हे नांगरून घेऊ राहिलेलं आहे. आणि रात्रीपासून नांगरत आहे बरं का, रात्रभर त्यांनी हे इकडचं केलं आणि त्याच्यानंतर गेले असतील घरी. आता उरलेला आपला हा एवढा पट्टा राहिला, हा एवढा नांगरून घ्यायचा आहे. आता झालं आहे आपलं कोणतं विहिरीकडचं झालं आहे, मग डायरेक्ट जातील पट्टीमध्ये. आणि आपल्या घरासमोरचं बहुतेक मला काय माहिती नाही, पाहूया डायरेक्ट पेरायच्या वेळेसच नांगरतील का काय काय माहिती. आणि एक सोडून दोन दोन ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळं काम पण पटपट होऊ राहिलेलं आहे. अडचण फक्त काय आहे, तिथं मध्ये बोर आहे, ते टेकाडासारखं दिसतंय तिथं, ती एक आणि ते एक विजेचा खांब सोडून बाकी काय नाही, सरळ मग नांगरणी होत आहे. तो ट्रॅक्टर तिकडूनच वळाला. आता इथं काय आपलं काय राहणार आहे, सोयाबीन सोडून दुसरं काय राहणार आहे. पावसाळा जर पाऊस झाला का मग सोयाबीन, मग सोयाबीन पेरायची. आणि हे ट्रॅक्टर वगैरे जे आहेत ना, हे वैष्णवीच्या पप्पांचे आणि त्यांच्याकडनं नांगरून घेऊन राहिलेलं आहे. त्यांनी दोन्ही ट्रॅक्टर आणले, एकदम पटकन काम होईन असं. आणि आपल्या ह्या टाकीमध्ये पाणीच नाही बरं का. पहिल्यांदा सुरुवातीला जिथं जेव्हा राहायला आलो होतो ना, त्यावेळेस आपले हे बोरचं पाणी साठवण्यासाठी ही टाकी बांधली होती. कालांतराने ती गळायला लागली, त्याच्यामध्ये पाणी नाही, पण पाणी नाही, पण मग आता हे झालं नाव टाकीचं वावर. आता हे होईन एक जवळजवळ 2-3 तासामध्ये होईन हे काम, कारण ते तिथपर्यंत करायचं आहे ते, आणि 2-3 तास तर लागतील. त्याच्यानंतर पट्टीकडे जातील. बघूया घराकडे येतात का काय. घराकडे आले का मग तिथेही घेऊ आपण एक छोटे क्लिप. चला. आणि ते पक्षी बघा ना किती गोळा झालेले आहे, ते चाव चाव करताय, ते किडे खायला येत असतील. पण आता हे पा उडाले. तर पक्षी नेहमी गोळा होतात, कारण कसं किडे राहतात त्याच्यामध्ये, असं जमिनीतून वर बरोबर येतात तर येतात खायला.
चला, अजून तर ते भरपूर काम राहिलेलं आहे तिथं. तर म्हटलं आता आपलं पण काम राहतं इकडं. तर आता भाजीला फोडणी देऊन म्हटलं शिजत घाला. आज बनवत आहे मी चवळीच्या शेंगाची भाजी. आणि काय आपलं सिंपल लसूण टाकलं आहे, तेल टाकलं आहे, त्याच्यात जिरे मोहरी टाकली फोडणीला. त्याच्यानंतर हे आपला कढीपत्ता आणि त्यानंतर कोथिंबीर. आता मी टाकत आहे धनेपूड, ती साधारण 2 चमचे टाकलेली आहे. आणि लाल मिरची आणि हा थोडासा मसाला आपला चव येण्यासाठी काळा मसाला तो टाकला. आणि शेंगदाण्याचा कूट टाकून मी करणार आहे. सकाळ सकाळी बरं झालं वाटलं मी, कारण लाईट तर गेली पण. चला, ती मस्त झालेली आहे, सुगंधही छान सुटलेला आहे. आणि याच्यामध्ये ना मी दाणे दाणे काही घेतले हे का बरं, तर दाणे दाणे याच्यासाठी ते निब्बर होतं. आणि काही काही शेंगा दिसत असेल तर शेंगा इतक्या कवळ्या त्याच्यामध्ये अजून आहे ना चवळीच नाही आहे त्याच्यात. तर मग ते पण मी ठेवलेलं आहे. आता छान झालेली अशी सिंपल साधी 2-3 इन्ग्रेडियंट, 2-3 साहित्य टाकून केलेली. साहित्य काय, फक्त शेंगदाण्याचं कूट टाकल्या, बाकी काही नाही ना, टोमॅटो नाही काही, कांदा नाही काय. कारण की हे इतकंच, हे जास्त आहे, हे काय म्हणतात, हे चवळीच याच्यातली जास्त आहे. आणि आता शिजत शिजत आल्यानंतर मी थोडासा 1 चमचा भर शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, नाही तर थोड्या वेळाने लगेच टाकून देते. अर्थात आता ही बिनमिठाची होणार आहे का नाही, आता याच्यात मीठ टाकलेलं आहे. आणि शेंगदाणे पायी इथे एवढा कूट करून ठेवला होता मी अगदी सकाळ सकाळ. पण जास्त टाकलं ना काय होतं, पिठल्यासारखं लागतं, त्याच्यामुळे जास्त नाही टाकणार. मला रस्सा जास्त आवडतो आहे आणि उन्हाळ्यामध्ये जरा थोडंसं रसदारच खाल्लं पाहिजे, हे काय म्हणजे रस्सेदार, घाम येतो म्हणून. चला आता ही शिजली का आपली भाजी झाली. किती सिंपल आहे की नाही भाजी. संपला गॅस. अजून भाजी होती. चला आता गॅस काढते. बघा, गॅस काढायच्या वेळेस हे प्लग बंद करायचं, खाली हे वर वाढायचं हे आणि असं काढून घ्यायचं. आणि याचं हे जे आहे झाकण कॅप लावून द्यायची. चला आता ही टाकी नेऊन देते मी अक्का. चला आणली टाकी आता. आता ही टाकी आहे लावायची.
आता हे जे वरचं आहेत ना, हे आपलं काय केलेलं आहे, हे संरक्षण कवच म्हणजे काय, प्लॅस्टिकचा कागद तो आपल्याला काढायचा आहे. चला, आता काढलेला आहे. आता ही कॅप कशी काढायची, तर हे आहे ना, हे असं वडायचं आहे आपल्याला आपल्या बाजूने, म्हणजे मग ते मोकळं होतं, म्हणजे उघडलं जातं. तर आता चला, आता हे लावायचं आहे. हे अर्थात हे बंदच पाहिजेत. आणि हे जे आहे ना, याला काय म्हणतात, हे जे वरच्या बाजूने घ्यायचं असं आणि असं लावायचं. खट आवाज नाही आला, लाल. आणि असं धरायचं थोडंसं. तर चला, आपली ही लागलेली आहे. चेक करावं लागतं सगळं. चला, आता आपला गॅस आता पेटतोय का बघायचं आहे आपल्याला. तर अर्थात दारं खिडक्या सगळे जे आहे ना ते मोकळे करून ठेवायचे, ज्यावेळेस लावायचं असतं त्यावेळेस. आता पेटवते. चला, पेटला आहे. बारीक गॅस करते आणि आपली भाजी होऊन देते. अजून तर भाजी शिजली नाही आहे, ती संपणारच होता गॅस. शिजली का नाही पाहूया. हात धुते पहिले. शिजली आहे तर मला असं वाटतं बंद करावा. आता याच्यानंतर चपात्या करून घेते. चला, आता वरचं झालं आणि आता जवळजवळ दुपार झालेली आहे, म्हणजे 3:30-4 वाजत आलेले आहे. आणि आता इथलं जे आहेत ना, इथं सगळं नांगरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण त्या दिवशीचा हा बांध सगळा कसा स्वच्छ करून घेतलेला आहे. मला वाटलं इथं नांगरणार नाही, पण इथं नांगरू राहिलेले आहे. मागच्या वेळेस काय केलं होतं, आपण पहिलं नांगरून घेतलं होतं, त्याच्यामुळं डबल नांगरलं नव्हतं. मग ते टाकीकडचं जे वावर होतं ते आपण दोनदा नांगरून घेतलेलं होतं, असं झालं. आणि तिकडचं तर झालेलंच आहे विहिरीकडचं, त्याच्यामुळं आता तिकडचं काही नांगरायचं नाही. मग आता हे पण नांगरायचं आहे. मग आता या मस्त जमिनी कशा तापून द्यायच्या छान उन्हाळाभर, जे पुढचं पीक घ्यायला छान असं त्यामधलं उगतं. साची आज गेली होती मावशीच्या घरी. का ग साची, काय केलं मावशीकडे जाऊ, सॉरी, आत्याच्या घरी गेली होती. आत्याच्या घरी काय केलं?
All enjoy my day.
हां हां, ते
I enjoy my day.
इंग्लिशमधून नको बोलू. काय काय केलं म्हणजे काय खाल्लं पिल्लं मस्त, काय काय खाऊ घातलं आहे त्यांनी?
Toffees, chocolates I eat.
अरे वा वा वा, छान. काल गेली होती साची, वैष्णवी, मम्मी आणि शौर्य, तिचे बाबा.
In my the school
लय इंग्लिश नाही याच्यात, आपलं मराठी चॅनल आहे, इंग्लिश नाही आहे.
मी माझ्या आत्याच्या खेळण्यात खेळत होते आणि तिथे मी मांजर आणि कासव सोबत खेळले आणि मामाने टाकीत आंघोळ केली.
ते रोबोट बा सारखे काय बोलती. चला आता आपलं हे निम्म शिम्म झालेलं आहे आणि माझी बॅटरीसुद्धा डाऊन झालेली, 5%च राहिली.
तिकडे बघा.
आता लाईट जेव्हा येईल तेव्हा, तोपर्यंत आता हे होऊन पण गेलेलं असेल. शौर्य, शौर्य काय करतो ग? शौर्य काय करतो?
शौर्य.
शौर्य, लाव.
हाय.
नाकात नको बोलू शौर्य.
हाय हाय.
मला वाटलं तुम्ही पुण्याला काही
आधी ते बंद कर.
हा मग आता शौर्य काय म्हणतो?
काहीच नाही.
मग काय आत्याच्या घरी काय मज्जा झाली?
खूप खूप मजा झाली. आम्ही खूप खेळलो. आम्ही काल मटण खाल्लं.
अरे बाबा, नाही खेळले बिळले ते महत्वाचं काय. बरं ठीक आहे, चालेल.
प्लीज दीदी आत्ताच्या व्हिडिओला लाईक करत जा ना, कोणीच लाईक नाही करत आहे. आणि सबस्क्राईब पण करत जा, कमेंट पण करत जा चांगली चांगली आणि लाईक तर भरभरून द्या. हा.
कोण आहे?
म्हणजे आम्हाला डायमंड प्ले बटन भेटेल. हा म्हणजे.
बरं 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 बरं, तुम्ही चांगले खेळा बरं का, मस्त मस्त तुम्ही कंटेंट द्या मला हं?
मी तर खूप खुश आहे, मी तर खूप देखो, देखो, देखो.
चला निम्म झालं वावर आपलं हे. आता हे तिकडचं.
कमेंट जल्दी कर लेना.
काय हे कस काय गोळणा फुटत हो तुझा? दोनदा फुटला बाई आल्या आल्या. पुण्याला फुटायचा का?
नाही, फुटला नव्हता. तिथे कसं आम्ही उन्हात हिंडतो ना.
कुठे येणार ते उन्हात हिंडली तरी पण. कालही आल्या आल्या फुटला नाही, परवाच्या दिवशी आले ना, आज फुटला, आजही फुटला.
परवा नाही, कालच नाही, परवा काल फुटला होता.
काल पण फुटला होता?
नाही, परवा नव्हता फुटला, काल फुटला होता.
काल कस काय फुटला होता? इथंच फुटला होता ना?
सकाळी.
हा हा बाई, रोजच फुटू राहिलाय ना. मग ते कांद्याचं काय करायचं विचार अकल म्हणा. गोळणा फुटलं तिला सांग. डोक्यावर पाणी मारलं तिच्या मी गाई गाईत. बघू अजून नागपूस चांगलं. उष्णता गावाला सगळी उष्णता निघून राहिली, पण तरी काय एवढी उन्हात नाही हिंडत बरं का ती.
पण तरी कसं काय बाई, चला एवढं झालं आपलं. म्हणजे आत्ता हे होऊन जाणारच आहे हे सगळं. आणि पट्टीतलं पण व्हायला बसलेलं आहे. चला इकडचं तर झालेलं आहे हे एका ट्रॅक्टरने आणि दुसरा ट्रॅक्टर आलेला आहे, तो तिकडं भिडलेला आहे, म्हणजे त्या वावरामध्ये तिथं नांगरणी चालू आहे. दोन ट्रॅक्टरनी चालू आहे. वरती जसं दोन दोन ट्रॅक्टरनी चालू होतं की नाही, तसं आता इथं पण. तर हा आता इथलं हे जे वावर आहे हे पूर्ण झालेलं आहे करून, शेत नांगरून झालेलं आहे आणि आता तिकडचं शेत नांगरत आहे. अय्यो सचिनी, सची काय आणलं मला? मला आणली सचिनी कुल्फी. नांगरल्यावर किती भारी दिसतं की नाही शेतं, अशी मस्त दिसतात. पावसाळ्यामध्ये तर आणखीन भारी दिसतं, कारण कसं पाऊस पडलेला असतो, अगदी काळं काळं शेत होऊन जातं, काळ्या काळ्या कलरचं. सकाळी म्हणजे दुपारी लस्सी घेतली, आता पुन्हा आईस्क्रीम वैष्णवीच्या पप्पांनी घेऊन आले. आणि काय काल पण आईस्क्रीम. या पोरांमुळे आपली पण मजा होते. ते पहा बगळे कसे उडताना दिसतात. आणि सकाळी जे आपल्याला आकाशामध्ये दिसतात ना, ते हीच बगळे असतात. काय होतात, सकाळी उडत उडत ते शेतामध्ये येतात आणि कसं कुठं नांगरलेलं असतं तिथं मग त्यांना ते खायला भेटतं. दिवसभर ते शेतातच आढळतील आणि संध्याकाळी पुन्हा ते ओढ्याकडे जातात आणि सकाळी पुन्हा उडत उडत येतात ते. आणि म्हणूनच माझ्या याच्यामध्ये तुम्हाला रोज बगळे दिसत असतील सकाळी जेव्हा फिरायला जाते तेव्हा. आता इथं बघा, आता दोन ट्रॅक्टर चालू केलेले आहे. इथलं आपलं हे जे आहे ना हे पूर्ण झालेलं आहे सगळं नांगरून. आणि आता तिथं दोन <laughs> ट्रॅक्टर चालू आहे, एकामागे एक करताय, म्हणजे डबल असं कसं डबल चाललेलं आहे. पहिला ट्रॅक्टर, त्याच्यानंतर दुसरा ट्रॅक्टर आणखीन खूप खोलवर नांगरून घेत आहे. आणि बघा बघा मस्त किडकं खायला आलेले आहे. त्यांचं दिवसभर असं शेतामध्ये पोट भरून जातं आणि संध्याकाळ झाली का जातील ओढून. तर बघा असं पटपट काम होऊन राहिलेलं आहे दोन ट्रॅक्टरनी. शेवटपर्यंत ज्यांनी जाळलं ना इथं प्लॅस्टिकचं काय उचललं नाही, आता ते गेलं मातीमध्ये. असे लोक राहतात, शेवटपर्यंत काही त्यांनी उचललेलं नाही आणि आमच्या वावरात येऊन जाळलं. चला आता हे पण होऊन जाईन. आता हे जे आहे ना बाकीचा, हे आता आडवा पट्टा नंतर करून घेते हा असा.
हा राहिलेला हा भाग करून घेते असा. ज्यावेळेस इकडचं इकडचं करायचं असेल त्यावेळेस असं एकदा फिरून घेते. चला, आता 5 वाजलेले आहे आणि आता आहे ना मला आहे ना केसांना मेहंदी लावायचे. केस आहे ना खूप पांढरे झालेले आहे. तर इकडे आहे ना मी आधी प्रथम मेहंदी भिजवण्यासाठी पाणी तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे हे पा. हे घेतलेलं आहे मी कांदा किसून घेतलेला आहे किसणीने आणि ही मेथी. हे घेतलेले आहे फुलं. कोणते फुले आपले? जास्वंदीचे फुलं. तीच जास्वंदीची पानं घेऊन आलेली आहे. इकडं आहे कढीपत्ता, ही आहे कोरफड आणि याच्यामध्ये असणारे ही आवळा पावडर. तर ही प्रथम काय करणार आहे मी, हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये हे सर्व टाकणार आहे मी. आता ह्या अर्थात बारीक चिरून घेते मी आणि हे पाणी निम्म होईपर्यंत ही सर्व जे जे सर्व साहित्य आहेत ना हे याच्यातलं, हे यामध्ये उकळत ठेवणार आहे आणि निम्म पाणी झाल्यानंतर बंद करणार आणि मग ते पाणी, हे पाणी गाळून मग मेहंदी ज्यावेळेस भिजवेल ना त्यावेळेस त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे त्या ह्या सर्व या मेहंदीचं पाणी बनवणार टाकून देऊ. आता हे पाणी उकळलेलं आहे. तर पहिलं तर हे जे आहे ना कोरफडीचे तुकडे केले, हे मी यामध्ये टाकते. म्हणजे तुम्हाला समजायला तर मी कशी मेहंदी भिजवते, अक्काने कशी भिजवली होती, तिने पाणी तयार केलं होतं अगदी त्या पद्धतीने. आता हे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे कांद्याची पेस्ट केली होती, म्हणजे पेस्ट म्हणजे कसं किसून घेतला होता तो तो यामध्ये टाकून दिलेला आहे. आता हे देठासहित मी धुवून घेतलेले आहे बरं का फुलं, हे हे सुद्धा मी यामध्ये असेच टाकून देत आहे. कढीपत्तासुद्धा धुवून आणलेला होता. कसं आहे ते जरा याचं राहतं ना मातीचं वगैरे. आणि हे जास्वंदीचे पानं हे आणि हे आहे मेथी दाणे, हे यामध्ये टाकलेलं आहे. यामध्येच लगेच मग मी काय करते आता, ही आवळा पावडर आहे ना ती पण घेते टाकून, म्हणजे छानपैकी फुगल. चला आता हे उकळत, याचं निम्म पाणी होईपर्यंत हे उकळतच ठेवणार आहे. जेव्हा निम्म होईल त्याच्यानंतर थंड होऊन देईन. मग थंड झाल्यानंतर हे गाळून घेईन आणि मग मेहंदीमध्ये भिजवणार. चला आपल्याला चिक्कू काढता येईना म्हणून आहे ना आता हे वैष्णवीच्या पप्पांना मोळ काढता आलं तर जमलं तर काढतीन ते. दिसलं नाही? हे इथंच आहे, तिथं नाही आहे. हां, चिक्कू काढून राहिले ते. मोळ आहे ना तिथं?
एवढं एवढं मोळ
खरबुडे बिरबुडे झाले.
त्याला काय होतं?
मग ते मोळ काय नाही करणार का?
विशेष म्हणजे त्यांना चावत पण नाही बरं का. तर आता मोळ काय काढायचं कॅन्सल झालं आहे, तर आता ते चिक्कूच काढून देऊ राहिलेले. हे काय वरती पण किती मोठे झालेले. त्या दिवशी आंबा खरंच कुठून टपकन पडला ना, लय मोठा आंबा पडला इथून. खरं कळालं पण नाही, पण कोणत्या झाडाला होता काय माहिती, असं भल्ला मोठा पडलेला होता. हे सासू सुनांचं काय चालू आहे? काय करताय ग? गवार निवडते. बघा, उकळून उकळून मी हे एवढं पाणी काढलेलं आहे आणि गाळून पण घेतलेलं आहे. हे पहा सगळा चौथा. आता याच्यामध्ये मेहंदी भिजवणार आहे. चला, आता चिकू काढू राहिले ते. इतके दिवस काढताच येत नव्हतं ते मोळमुळं. डायरेक्ट चढले वरती. <laughs> मोळ आहे बरं का, तसंच म्हणून मोळच चढले. त्यांना ते चावत नाही माशा, त्याच्यामुळं मग ते चढले. डोक्यावर बघा खूप आहे. चला, कुठपर्यंत झालं आपण पाहूया आता. हे इथपर्यंत झालेलं आहे. शौर्याची मस्ती. आता हा खलबत्ता घेतलेला, हा आहे लोखंडी खलबत्ता. आणि आम्ही ना म्हणजे जेव्हा कॉलेजला असायचो ना, त्यावेळेस मेहंदी भिजवायचं ना, तर आम्ही ह्या खलबत्त्याचाच वापर करायचो बरं का. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये मेहंदी टाकणार आहे. मेहंदी माझ्याकडे शेणाची आहे, त्याच्यामध्ये भरपूर आहे बरं का साहित्य, पण तरी पण मी हे पाणी घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये आता मला काळी मेहंदी पण मिक्स करायची, पण आता ती काळी मेहंदी मी सकाळी मिक्स करणार आहे. तर आता हे पहा कशी भिजवते ते तुम्हाला दाखवते मी. आता हे पहा, याच्यात घेतली आहे मी मेहंदी, याच्यात मेहंदी घेतलेली आहे आणि यामध्ये टाकणार आहे पाणी. अजून बॅटरी चार्जिंग झाली नाही, त्याच्यामुळे त्याला लाईट नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी भिजवलेली आहे. आणि याच्यातलं काय होतं, हा जो लोखंडाचा अर्क आहे ना, यामध्ये सुद्धा उतरला जातो आणि तो केसांसाठी चांगला असतो. केस जर मी हे लावले ना, तर लाल लाल केस होतील, तर काळे दिसणार नाही, म्हणून मग हे जे आहे ना, ही सुद्धा मेहंदी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि सकाळी टाकणार आहे, आत्ता नाही. आता हे ना मी मस्त याच्यातला जो लोखंडी अर्क आहे ना, तो याच्यामध्ये उतरून देणार आहे, म्हणजे आर्यन. तर चला, याला ठेवते झाकून. आता कळालं असेल तुम्हाला मी मेहंदी कशी भिजवते आणि कशा पद्धतीने पाणी बनवलेलं आहे. तर हे उद्या पण लागेल मला, कारण ते मेहंदी मग हे कमी पडेल ना हे, त्याच्यासाठी. तर हे पण असं याच्यावर झाकण ठेवून देते. आता ह्या चौथ्याचं काय, आता काय चौथ्याचं काय करायचं नाही मला, कारण आता मी डायरेक्ट याच्यातलंच सगळा अर्क जो आहे तो घेतलेला आहे काढून. तर चला, कसं वाटलं मेहंदी भिजवायचं माझं हे?
तर अशा पद्धतीने भिजवल्याने ना, आईचा अनुभव सांगते, कारण डोळ्याला जळजळ होत नाही. ती काळी मेहंदी टाकल्यानंतर जळजळ होते ना, तर मग हे असं पाणी बनवलं ना तर जळजळ होत नाही. तर मग मी म्हटलं मी पण अनुभव घेते, पहिल्यांदाच माझा अनुभव आहे. तर चला म्हटलं आता घ्यावा आपण हा आपण अनुभव. चला, झालं हे दुसरं पण नांगरून. चला, रात्र झाली आहे आणि मी इकडं आंब्याचा शिरा बनवलेला आहे बघा, अगदी मस्तपैकी झालेला आहे. आणि आपलं शौर्य आणि साचीला पण नेऊन दिलेला आहे. तर मस्त छान. चला मग, चला मग तुम्हाला चला कसा वाटला जरूर कमेंट. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.